नमस्कार. महाराष्ट्र पोलिसांचे मुखपत्र असलेल्या दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दक्षता मासिक अंक मे मधील तपास कथा, तुटलेल्या बोटांनी केला घात. वर्धा जिल्ह्यातील टिपरे वस्ती, सायंकाळची 7:30ची वेळ. गावात सर्वत्र सामसूम होती. अपवाद फक्त खालच्या आळीतील टिपरे वस्तीतील गोंगाट. जवळून जाणाऱ्या कोणालाही कळले असते की तिथे दोन गटांमध्ये जोरदार वादावादी सुरू आहे. तसा विषय मामूलीच होता. गावच्या देवीच्या जत्रेसाठी यावर्षी गावात दुसऱ्या एका मंडळाची स्थापना झाली होती. या मंडळाने उत्सवासाठी जय्यत तयारी सुरू केली होती. आधीच्या मंडळातल्या कार्यकर्त्यांना याचा राग आला होता. त्यावरून वादाची ठिणगी पेटली होती. जीवन आणि श्याम हे दोन्ही गटांचे म्होरके एकमेकांवर वाटेल तसे आरोप करत होते. अखेर अर्ध्या पाऊण तासाने भांडण थांबले. जीवन रागारागाने तिथून निघून गेला. श्यामही 5 मिनिटात घरी पोहोचला. आल्या आल्या त्याने तोंडावर गार पाण्याचे हपके मारायला सुरुवात केली. त्याची बहीण सोनी त्याच्याकडे बघत होती. जेव्हा आपला भाऊ बाहेरून येतो आणि आल्या आल्या तोंडावर असे जोरजोरात पाण्याचे शिपके मारतो तेव्हा तेव्हा त्याची बाहेर कुणाबरोबर तरी वादावादी झालेली असते हे तिला आता अनुभवाने कळले होते. दांडीवर वाळत घातलेल्या छोट्या नॅपकिनला आपला चेहरा खसाखसा पुसत श्याम बाहेरच्या खोलीत आला. तसे सोनीने त्याला त्याबद्दल विचारले. सुरुवातीला त्याने तिला काही सांगायचे टाळले, मात्र नंतर त्याला काय वाटले कोण जाणे, त्याने सगळी हकीकत आपल्या बहिणीला सांगितली. त्यावर तिने आपण अशा लोकांकडे लक्ष द्यायचं नाही असे म्हणत त्याची समजूत काढली. श्यामने आपल्या बहिणीकडे बघून मंद स्मित केले. तिच्या समजूतदारपणाचे त्याला कौतुक वाटले. तिच्या डोक्यात मात्र वेगळेच काहीतरी सुरू होते. तिचा विचारमग्न चेहरा बघून श्यामने तिला हटकले, पण त्याला उत्तर न देता 15 मिनिटात आले असे म्हणून ती बाहेर पडली. श्यामच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तो त्याच्या बहिणीला अंतर्बाह्य ओळखत होता. तोही तिच्या मागोमाग बाहेर पडला. टिपरे वस्तीवर परत एकदा आरडाओरडा सुरू झाला. सोनी जीवनला त्याच्या घराबाहेर उभी राहून जाब विचारण्याच्या बेतात होती. जीवन तिच्याकडे रोखून बघत होता. त्याच्या डोळ्यातून संतापाची धग जाणवत होती. परत शब्दाने शब्द वाढत गेला. अखेर एका क्षणी जीवनचा तोल सुटला. त्याचा स्वतःच्या रागावर ताबा राहिला नाही. तिरीमिरीत तो घरात गेला आणि त्याचा भाला घेऊन आला. कुणाला काही कळायच्या आत त्याने त्या भाल्याने सोनीवर वार करायला सुरुवात केली. बेभान होऊन तो दिसेल तिथे भाला चालवू लागला. सोनीच्या मागून तिथे आलेल्या श्यामने हा प्रकार पाहिला आणि तो बहिणीला वाचवायला पुढे झाला. त्याला पाहून जीवनला अजूनच चेव चढला. तो श्यामवर धावून आला. भाल्याचा एक सनसनीत घाव श्यामच्या कमरेवर बसला. त्याच्या डोळ्यांसमोर अंधारी आली आणि तो खाली कोसळला. काही मिनिटांनी तो शुद्धीवर आला. काही अंतरावर त्याची बहीण सोनी निपचिप पडलेली होती. तो खुरडत तिच्या जवळ गेला आणि त्याने तिला हलवून उठवण्याचा व्यर्थ प्रयत्न केला. तिच्याकडून काहीच प्रतिसाद आला नाही. तेव्हा काय घडले आहे हे त्याच्या लक्षात आले आणि त्याने मोठ्यांदा टाहो फोडला.
त्याची लाडकी बहीण मरण पावली होती. हाताने चाचपत त्याने खिशातून मोबाईल बाहेर काढला आणि हिंगणघाट पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. घटनेबद्दलची माहिती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जंजाळ साहेब यांना देण्यात आले. त्यांनी ताबडतोब हिंगणघाट पोलीस ठाण्याचे आपले सहकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक निलेश मुंडे तसेच पोलीस अंमलदार उमाकांत लडके यांचा समावेश असलेले पोलीस पथक तयार केले आणि हे सर्वजण घटनास्थळाच्या दिशेने निघाले. घटनास्थळाचा दोन पंचांच्या समक्ष पंचनामा करण्यात आला. तिथून साधी माती आणि रक्त मिश्रित माती जप्त करण्यात आली. बाजूला सोनीचा मृतदेह पडलेला होता. पोलीस पथकाने त्याचे बारकाईने निरीक्षण केले. दोन पंचासमक्ष मृतदेहाचा पंचनामा केला गेला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रवाना करण्यात आला. त्याआधी तिचे कपडे ताब्यात घेण्यात आले. पोलीस पथकाने जीवनच्या घरी त्याची आई आणि मोठी बहीण यांच्याकडे चौकशी केली असता जीवन कुठे आहे हे त्यांना सांगता येईना. पोलिसांनी त्याच्या आईकडून त्याचा नंबर घेतला. अंमलदार कोळंबकर यांनी नंबर डायल केला, पण फोन बंद होता. त्यांनी त्याच्या आईकडे वळून जीवन घरी आल्यास किंवा त्याने संपर्क साधण्याचा प्रयत्न केल्यास त्याबद्दल पोलिसांना कळवावे अशी तिला सक्त ताकीद दिली आणि बाहेर आल्यानंतर जंजाळ यांनी जीवनबद्दल आजूबाजूला चौकशी केली. त्यावेळी जीवन अतिशय भडक माथ्याचा असल्याचे शेजारी पाजाऱ्यांनी सांगितले. जीवनला पकडण्याच्या दृष्टीने पोलिसांनी जोरदार हालचाली सुरू केल्या. त्यांनी सर्वप्रथम परिसरात कुठे CCTV आहे का याची पाहणी केली, परंतु या बाबतीत त्यांच्या हाती फारसे काही लागले नाही. दुसरीकडे जीवनचा मोबाईल फोन देखील ट्रॅक करायला सुरुवात झाली, पण त्याच्याकडून कोणतीही हालचाल होईना. त्याचे फोटो ठिकठिकाणी जारी करण्यात आले. गुप्त बातमीदारांनाही कामाला लावले गेले. या सर्व घडामोडींच्या दरम्यान पोलीस स्टेशनला एक निनावी फोन आला. पलीकडील व्यक्तीने जीवन दर शनिवारी रात्री न चुकता गावाबाहेरच्या शनी मंदिरात जाऊन तेल वाहतो अशी माहिती दिली. शिवाय त्याच्या डाव्या पायाची मधली दोन बोटं तुटलेली आहेत असेही सांगितले. आता परत एकदा जीवनला पकडण्यासाठी पोलीस सज्ज झाले. शनिवारचा दिवस उजाडला. जसा जसा दिवस मावळायला आला तशी तशी पोलीस पथकाची मोर्चेबांधणी सुरू झाली. पेहराव बदलले गेले. कोणाच्या कपाळी टिळा आला तर कोणाच्या हाती फुलांची हाराची टोपली. साधारण अंधार पडायच्या सुमारास सगळेजण मंदिरापाशी जाऊन पोहोचले आणि त्यांनी मोक्याच्या जागा पकडल्या. आता कोणालाही त्यांचे खरे रंगरूप जाणवत नव्हते. लोकांची वर्दळ सुरू होती. तेवढ्यात लांब लांब ढांगा टाकत जीवन तिथे आला. त्याने मफलरने चेहरा झाकलेला असला तरी त्याच्या पावलांनी सर्व काही उघड केले होते. क्षणाचाही विलंब न करता पोलिसांनी त्वरित हालचाली केल्या आणि अगदी अनपेक्षितरित्या जीवन पोलिसांच्या कचाट्यात सापडला. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. कपडे जप्त करण्यात आले. गुन्ह्यात वापरलेले हत्यार त्याच्याकडून माहिती घेऊन दोन पंचासमक्ष मेमोरँडम पंचनामाद्वारे ताब्यात घेण्यात आले. जीवन आणि सोनी यांचे कपडे आणि वैद्यकीय सॅम्पल तपासणीकरिता माननीय संचालक न्यायसहाय्यक वैद्यकीय प्रयोगशाळा येथे पाठवण्यात आले. प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचा जबाब नोंदवण्यात आला.
आरोपी विरुद्ध माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. आरोपी जीवन याला माननीय न्यायालयाने दोषी ठरवत भारतीय दंडविधान कलम 302 अन्वये आजन्म सश्रम कारावास आणि 25,000 रुपये दंड, तसेच भारतीय दंडविधान कलम 324 अन्वये 3 वर्षे सश्रम कारावास आणि 10,000 रुपये दंड अशी सजा सुनावली आहे. हिंगणघाट पोलीस ठाण्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल जंजाळ, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक निलेश मुंडे तसेच पोलीस अंमलदार उमाकांत लडके यांनी सदर प्रकरणाचा तपास उत्तमरित्या पूर्ण केलेला आहे. अशाच उत्कृष्ट तपास कथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.